जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात सततच्या पावसामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी आज तहसील कार्यालयावर बोंब मारो मोर्चा काढत सरकारला मदतीसाठी साद घातली. धनगर पिंपरी आणि रोहिलगड महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी शेतकऱ्यांनी तहसीलदार विजय चव्हाण यांना निवेदन देत नुकसानग्रस्त पिकांचे तातडीने पंचनामे करून मदत देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: तात्काळ पंचनामे आणि मदत. तालुक्यातील सर्व आठही महसूल मंडळांमधील पिकांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा करावे. पीक विमा कंपन्यांचा असहकार. यावेळी शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांवरही गंभीर आरोप केले. पीक पाहणी करून मदत देण्यास कंपन्या टाळाटाळ करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. तहसीलदारांकडून मदतीचे आश्वासन. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनाची दखल घेत तहसीलदार विजय चव्हाण यांनी त्यांना मदतीचं आश्वासन दिलं. ते म्हणाले, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान मी स्वतः पाहिलं आहे. पंचनामे करण्यासाठी आम्ही सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्या बैठका घेऊन त्यांना आवश्यक ते आदेश दिले आहेत. eKYC पूर्ण करण्याचे आवाहन. तहसीलदार चव्हाण यांनी ज्या शेतकऱ्यांची पीक विमा योजनेतील eKYC बाकी आहे त्यांनी ती त्वरित पूर्ण करावी असे आवाहन केले आहे. ते पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान जमा करण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल. तहसीलदारांच्या या आश्वासक भूमिकेमुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असून प्रशासनाकडून लवकर मदतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
कृपया सर्वांनी ऐका. मी जे काही बोलतो जोपर्यंत ऐकणार नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत विषय येणार नाहीये. आपल्या ऐकून घ्या ना. आता सध्या सर्व ठिकाणी आपल्याकडे नैसर्गिक आपत्तीचं दुर्दैवानं थैमान चालू आहे. त्या सगळ्या ठिकाणी एकाचा आम्हाला सगळीकडे काही पोहोचणं शक्य नाही. सर्वप्रथम नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण जीवितहानी वाचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि काही ठिकाणी गावात पाणी शिरलेलं आहे, काही ठिकाणी जे काही छोटे पाझर तलाव आहेत ते सुद्धा फुटलेले आहेत. प्रथम प्राधान्याने आपण जीवितहानी वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत. सेकंड प्राधान्य आपण सुरक्षित ठेवल्यानंतर आपण जे काही पंचनामे आहेत ते पंचनामे करण्याकरताचे आम्ही आदेश दिलेले आहेत. 24 तास आमचं नियंत्रण कक्ष सुरू आहे. मी स्वतः अवेलेबल आहे. आपल्याला कोणालाही काही अडचण असेल तर मला कधीही, मला आहे, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, TO असतील, त्याच्यानंतर BDO असतील किंवा प्रशासनातले कोणी लोक असतील आणि नाही तर.